लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहूल गांधी आज गुजरात दौऱ्यावर असतील. गुजरातमधील काँग्रेस कार्यकर्त्यांना ते संबोधित करणार आहेत. राहूल गांधी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांचीही भेट घेणार अशी माहिती मिळते. तसंच राजकोट गेमिंग झोन दुर्घटनेत, मोरबी ब्रिज दुर्घटनेत, हार्डी बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पीडित लोकांची सुद्धा ते भेट घेणार अशी माहिती मिळते. दरम्यान भाजपाला गुजरातमध्ये पराभूत करण्याचं चॅलेंज दिल्यानंतर राहुल गांधींचा हा पहिलाच गुजरात दौरा असणार आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, राहुल गांधी यांचा आज गुजरात दौरा असेल, नेमकं काय स्वरूप असेल त्यांच्या या दौऱ्याचं?
राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये वक्तव्य केलं होतं की तुम्हाला आम्ही गुजरातमध्ये हरवू, खास करून म्हणजे खास बाब म्हणजे समोर पंतप्रधान नरेंद्र मोदी बसलेले असताना अशा स्वरूपाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि त्यानंतर लोकसभा विरोधी पक्षनेते झाल्यानंतर, त्याचबरोबर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर ते पहिल्यांदाच गुजरातच्या दौऱ्यावरती जात आहेत. गुजरातच्या दौऱ्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये ज्या दुर्घटना घडलेल्या आहेत त्या दुर्घटनेतील जे पीडित आहेत त्या पीडितांना राहुल गांधी भेटणार आहे. खास करून राजकोट गेमिंग झोनमध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला, मोरबी ब्रिज कोसळल्यानंतरही हर्णी बोट च्या प्रकरणात देखील आणि तक्षशिला या ठिकाणी आगीमध्ये अनेक लोकांचा या सगळ्या दुर्घटनामध्ये मृत्यू झाल्यानं झाला होता.
हम्म हो
आणि याच्यामध्ये ते पीडित आहेत त्या पीडितांच्या कुटुंबांना, जखमींना राहुल गांधी भेटणार आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर गुजरातमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना.
नक्की शिवाजी, त्यांच्या या दौऱ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.